नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी रेणुका मोंडल, झारखंडमध्ये राहते. आनंद दीक्षा प्रक्रियांमध्ये व मुक्तिमोक्षा क्लासेसमध्ये मी नियमितपणे भाग घेते. या क्लासेसचा मी एक भाग असल्यामुळे माझ्यात खूप सारे बदल झाले. जागरूकतेचा माझा स्तर चांगल्यापैकी वाढला आहे. माझ्या आतमध्ये काय चालू आहे हे मी बघू शकते व लगेच आनंदाच्या स्थितीत जाऊ शकते. आतमध्ये संघर्ष नाही. एखाद्या प्रसंगी मला जर राग आला तर आतील अस्वस्थतेचे काय कारण आहे हे मी बघू शकते. यामुळे ही भावना क्षणार्धात निघून जाते. आधी मला जर कुठलेही काम पूर्ण करायचे असले तर हातातील काम कसे पूर्ण करायचे या संबंधित अनावश्यक विचार मला त्रास द्यायचे व माझ्यावर त्याचा ताण पडायचा. आता कुठलाही मानसिक ताण न येता मी सहजतेने काम करते. धीर धरणे खूप वाढले आहे. माझे अंतर्यामीन श्री अम्मा भगवान मला मार्गदर्शन करतात, माझ्याशी बोलतात व माझ्या कुठल्याही समस्येत मला मदत करतात. कालांतराने त्यांच्याबरोबरचे माझे बंधन दृढ झाले. आता दीक्षेनंतर आनंद अंतरित करण्याचे परिणामही मी बघू शकत आहे. माझ्या घरकामाच्या मध्ये दोन बायकांचे भांडण समोर आले. मी लगेच माझे डोळे बंद केले व श्री परमज्योतींना अंतरित करण्यास सांगितले. लवकरच त्या दोन्ही बायका शांत झाल्या. मी त्या दोघींना हसत हसत एकमेकींशी बोलताना बघितले. दुसरा प्रसंग म्हणजे मला काही कामासाठी शाळेत जायचे होते. त्या संस्थेविषयी मी खूप नकारात्मक गोष्टी ऐकल्या होत्या. मी खूप चिंतातूर झाले होते. शाळेच्या आवारात गेल्यानंतर मी क्षणभर बसले व श्री परमज्योतींच्या उपस्थितीचे आवाहन केले. माझी भीती मला कळाली आणि ती थांबली. मी मुलांना खेळताना बघितले आणि श्री परमज्योतींनी मला आनंदाची स्थिती दिली. संपूर्ण शाळेला घेरून टाकणारा गोल्डन बॉल मी बघितला आणि या गोष्टीने माझ्यात इतका आनंद भरला की मी त्याचे वर्णन करू शकत नाही. मला असे सुंदर अनुभव दिल्याबद्दल व मला तुमच्या आर्मीचा एक भाग बनवल्याबद्दल अनंतकोटी धन्यवाद.